काही गोष्टी पुसाव्या लागतात काही गोष्टी सांगाव्या लागतात काही गोष्टी कळवाव्या लागतात आपल्याला पाहिजे तसा केली कसा पेटी करता येते मोठा पिला असतात ना त्याच्यात वाटी लागत बापे केसमध्ये काय अरेस्ट केलं पोलिसांनी ते असे संबंध जोडता येतात इथे बसून आता जे केस त्यांनी जरा मदत केली इतका दिवस मात्र का लागला पोलिसांना अपयश करावं लागतं हे सगळं सेट करावं लागतं काही गोष्टी पुसाव्या लागतात काही गोष्टी सांगाव्या लागतात काही गोष्टी कळवाव्या लागतात आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करत आहे ते तर आंदोलन करावं लागले मोर्चे काढावं लागले तुम्हाला देखील त्या ठिकाणी जाऊन आवाहन कर लागला पोलिसांना की कुठे आहेत ते नेमकं शोधाव काय आंदोलन करावं लागलं म्हणजे माणूस की सोडली नाही असे इतक्या कुठ पद्धतीने हाणलाय त्याला मारलाय त्याला आणि स्वतः तर तू काय बोलतोय तर माझा काय संबंध बोलतो माझा खंडणी कि संबंध आहे तुमचा दोनच राहिला कुणाबद्दल काय बोलत नाही उलट तो मोठा फिलॉसॉफर सारखा सांगतोय की ज्यांनी केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे मोठा फिलॉसॉफर आहे तो त्यांच्या म्हणजे ते वगैरे असतात ना त्याच्यात वाल्मिक करायचं पण आज शरण जाणार होते आणि त्याच वेळेस त्यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे की आता माझा संबंध मला चूक जर सापडली तर मला जी तेच ना की यांची चूक सापडली म्हणजे अजून यांच्या किती चुका सापडायच्या बापू अंधळ्याच्या के केसमध्ये याला काय अरेस्ट केलं पोलिसांनी तीन शेजारचा आरोपी येतो बाकी जरी आरोपी जेलमध्ये जाऊन आले ना मग याला काय अरेस्ट केला आणि ज्या केस पोलीस स्टेशनला सरेंडर होतोय त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत जे तुमचे तपासी अधिकारी असे संबंध जोडता येतात इथे आता जे केसला अधिकारी आहेत त्यांनी त्याला मदत केलेली ज्या केसमध्ये गीते नव्हताच त्या केसमध्ये गीतेला आणून याला तीनशे सातचा आरोपी करून तीनशे दोनचा आरोपी बवनभीतीला करून हा आधी मोकळा करतो कालपर्यंत तो, तो त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसायचा परवीच्या हजार वेळा रुपया तर पाड्या झाले महाजन बरोबर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल का तुम्ही बात होणार ना तीनशे दोनचा गुन्हा हिच्यावर दाखल होणार ना वाचवण्याचं म्हणजे काय नेस्का पाप बेटायला उत्तर कॅबिनेट मेना कसा होत कन्फ्युज दिवस यासाठी लागला का लागला वगैरे हो ते पोलिसांना माहीत काय करायचं पण महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेला मी आता दबाव वाढवायला पाहिजे ते असं नाही चालायचं एखादा माणूस इतका निघून कोण करतो आणि मला आश्चर्य हे वाटत की ते जाती चालेल बरं वापरतात वंजारीची जात म्हणजे एकदम कष्ट करू कष्ट करी मेहनतीवर जगणारे असे हप्ते खाऊन जाणारे वंजारी नसतात तो काल खूप प्रकार उघड झालाय रात्रीवरती कसे करोडो रुपये कमवतात तुमच्याच पैकी कोणीतरी तयार केलेली स्टोरी हे काय काय चालू आहे काय ते रामकृष्ण बांगर मी एवढं बोंबलून सांगतोय त्यांना नाही बोलवलं की काय तुमचं बाबा तुमच्यावर काय आरोप झालाय खरं तर मायार काहीतन लोकप्रतिनिधी बोंबळून सांगतोय रामकृष्ण बांगराला त्रास झालाय त्यांच्या संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न झालाय औरंगाबादला काल मला फोन आला औरंगाबादला इथं एक परिस ताब्यात घेण्याचा प्रयत्न आम्हाला लोक सांगतात पण पोलिसांना सांगत मी चार मुद्दा म्हणून ट्विट करतोय की कर है। ती ती मास है, किती मास आहे किती मास आता एक, एक माणसाचा व्हिडिओ आहे लक्षात ठेव बरं काय भल्या भल्याचं